त्याच्याशिवाय वाटतात अर्क उतरत नाही.
तिला आतमध्ये यायचंय chicken खायला, पण काय बापरे, उघडली होती खिडकी. चला, मी आता ना लसूण सोलते. सोमू क्लासला जाऊन आली. शिव कुठे आहे? सोमू एकदा पाय गं बाई तिकडे जाऊन. सोमूची उद्या टेस्ट आहे. ती क्लासला गेली होती ना, इकडे आली आहे. कांदे ठेवले आणि मटन chicken आणलेलं आहे त्यांनी. chicken करणार आहे. बुरबुर चालू आहे. कुठे चालल्या? मनीमा बसली मस्त आमच्या आली. बाई, इथं दिसत असेल तुम्हाला इकडं मस्त बसली. इथं गायींचं खायचं वल्लू राहील. हे वल्लू राहिलं गायींचं खायचं.
दादू हे काय हा ते परत खाली ठेव बरं खाली.
गहू गहू इथं ठेव खाली परत. थांबा इथं. दोन्ही गाय इथं बांधल्या का ह्या?
अरे.
झाले जाईल.
आणि ते वासरू कुठे तिचवाला इचवाला?
ती मधी
हा का?
मध्ये नेलं मध्ये.
हा ना. हे बा, ही त्या दिवशी ना जाणली ना ती गाई आहे, ही वासरू मध्ये आहे तिकडं. पिल्ला बरोबर येऊन बसले, पाहिलं का? निवाऱ्याला दिवसभर हिंडले इकडे तिकडं, येऊन बसले. त्यांची नावं ठेवायची आम्हाला नावं सांगा नक्की छान असे, म्हणजे आपल्याला सूट होतील अशी नावं बघू आता. तुम्ही कमेंट्समध्ये सांगा पिल्लांची नावं ठेवायची मस्त आपल्याला. आणि अजून मांजरीचं पिल्लू पण आणायचं छान मस्त असं. तर शिवला तर खूप आवडतं. मस्त बसले दोघं जण. दादा दूध काढते इथं. ती काय आपली तिकडची ती काळी मग आता नेणार कधी? दादानी कचरा जाळला, नारळ फोडताय मटणाच्या भाजीसाठी. पडलं वाटते.
पडलं काय बाई.
घरचे नारळ आहे आमचेवाले. आम्ही सारखं पडत राहतो का रे दादा? छाक पडतो आम्ही. <laughs> पारिजातकाला मस्त फुलं आले छान असं मस्त. आमच्या पारिजातकाच्या झाडाला मस्त फुलं आले. मस्त सडा बिडा सकाळीच मस्त फुलं पडलेले राहतात, आता सुकले. भरपूर असे छान छान झाडं झालेत मस्त. हा हा
नॉनव्हेज जेवण ठेवलं.
हा ना, सगळ्यांना का?
आमच्या साईड ग्रुपला
हा,
याला जमणार.
आल्या रूपात आहे.
हा त्यांना.
ओलं झाल्या का हो? ओलं झाल्या का? साडी ओली वाटते. गपरे.
चला बाय, नारळ फडकात आपला नारळ फडक. पाणी नाही राहील कसं आहे.
एवढं मोठं नारळ आणि गोटा पण केवढं निघाल?
हा
सांग निघालं पण.
ते फोडून ठेवायला लागत. नारळ किती महाग झाले.
हा ना.
30 रुपये नारळ आहे.
मस्त आहे ना?
ये बाय, ये बाय, ये बाय.
भारी नाही गेला.
खायचं खाऊ खाऊ चला.
चला आता घरामध्ये. ए पडशीस बारी, चला घरामध्ये चला.
खायचं तुला? ये बाय, ये बाय, ये बाय, किती छान नारळ आहे.
किती मस्त नारळ निघाल बघा आमच्या झाडाचं, मस्त छान असं.
तर इथे ना मिस्टरांनी chicken आणि मटन दोन्ही आणलं होतं. तर मुलांना आवडतं सर्वांना, सगळेच खातात. शिवला माझ्या अजून एवढं हे नाही आहे, म्हणजे खाईल की नाही काय माहिती, पण त्यांनी थोडंसं टेस्ट केलं होतं. आणि मी तर खातच नाही, म्हणजे मला आवडतच नाही. पहिलं आपलं कसं मम्मी इकडे मानभाव पंथाचं होतं ना, स्वामींचं एकमुखी दत्तांचं करायची, आता स्वामींचं वगैरे करते. त्यामुळे मग माझी इच्छा पण होत नाही त्या गोष्टी करायची, खाण्याची किंवा काय. पण बाकीच्या घरच्यांना आवडतं, मग ते खातात सगळे. तर इथे ना छान छान आहे ना सूप बनवता आई मुलांसाठी chicken चं, तेच तयारी चालू आहे आता इकडे. कांदा वगैरे सगळं ते काही फ्राय वगैरे करून घेतलं. मला येतं पण मला एवढं प्रॉपर नाही जमत खरं सांगायचं तर. आणि मी करण्याचा प्रयत्न करते ना तेव्हा काय माहिती होतच नाही माझ्याकडनं त्या गोष्टी. त्यामुळे मग कुठे काहीतरी मसाला जास्त होईल, मीठच हे होईल किंवा असं, त्यामुळे मी ते करणं पण सोडून दिलेलं आहे नेमकं chicken आणि मटण करायचं असं.
ए मसाला नको टाकू रुपा. रुपा, मसाला कोणता टाकू नको. चिकनला chicken
पावडर
chicken ला टाक ना.
chicken मसाला टाकून थोडा.
कशाला?
chicken
तू आता chicken करते की मटन करते?
चिकनला मी फोडणी देऊ राहिले.
कढईत नाही करत का चिकन?
नाही, आता असंच ते कवर शिजल.
मग चिकनला टाक ना, चिकनचा मसाला आणला ना. चिकनला बोलले का मटनला म्हंटले मी.
हा, टाकू का मग? मी तुम्हाला तुला तेच म्हणते.
मला वाटलं तू मटन करते सूपसाठी. चिकनला आणलाय ना मसाला, त्याला कांदा कोथिंबीर ह्या हिरव्या मिरच्या टाक ना तशाच. हा, तो टाक, थोडी लाल तिखट टाक.
तर इथे बापलेकांच्या मस्त आहे ना बघायचं काम चालू होतं गाणे वगैरे. तर मी इथे म्यूट केलं कारण की ते सॉन्ग चालू होते, कारण की आपल्याला कसं कॉपीराईट क्लेम येतात परत मग, त्यामुळे मग उगाच नकोच असं वाटतं त्या गोष्टी. तर इथे ना मस्त दोघांची ना मस्ती चाललेली बघा. बाबा त्याला गाणे लावून देत आहे आणि तो खाली बसतो, हे करतो, अंगावर खेळतो. शिवला असं खूप आवडतं, म्हणजे तो असं आहे ना वाट बघत असतो, ते जरी ऑफिसला गेले ना तो कधी घरी येतील, कधी मला घेतील, किंवा माझ्या बाबतीत वीराच्या बाबतीत वीरा स्कूलला गेली तेव्हा पण असंच त्याचं असतं. तर इथे रुपा त्यांनी ना मस्त असं ताजा भाजीपाला आणला आहे, तिकडे गेलं होतं भाजीपाला आणण्यासाठी, शेतकरीच असतात आपले, छान भाजीपाला आणला मस्त त्यांनी. तर आई इथे ना आता आहे ना मटण शिजत टाकतात, मटणाला बराच वेळ लागतो शिजण्यासाठी. तर हे संडेला असतं आमच्याकडे, संडेची रात्रीची पार्टी. म्हटलं चला तुमच्यासोबत छोटासा ब्लॉग शेअर करूया. आवडलं तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे ना म्हणजे संडेला वगैरे असं खात असतात, एवढं काही हे नाही कोणाला खाल्लंच पाहिजे, पण मग करतात, सगळ्यांना आवडतं तर मग खातात.
तुमच्या हातानेच काढ. शिजलंय मस्त chicken. मटणाला वेळ लागतो आणि शिजायला.
दे बरं चक्कर.
पोरींना ठेवलं इथं. का ती बाहेर म्याव म्याव करू राहिली यासाठी खाय बाय. इथं व्हायला काय की चालेल. याला दिलंय खायला. मी नाही खात नॉनव्हेज. मी ना मला शेवभाजी करणार आहे मसाला हे करून. इकडे वा ना, ओ, इकडे वा ना. तिला आतमध्ये यायचंय chicken खायला, पण काय बापरे, उघडली होती खिडकी, गेली खाली परत. दुसरी कुठे गेली काय? त्यांना असं झालं कधी आतमध्ये येईल chicken खाण्यासाठी दोघींना बी. विरागी खाऊन आवर. कसं झालंय? मस्त झालं का? दादा कुठे गेला? छान आहे का? विरा सगळे खाता, फक्त मी नाही एकटी खात ना बाबू. हा, तोंड वाकडं तिकडं करते, खावं ही आता. तुला बरं जास्त कॅल्शियम कमी खूप. हा हा, मी पीठ भिजू का? तू खाशील ना पोळी? हा, चला, मी कणिक भिजवायची मला आता. आई बाजरीच्या भाकरी करते. परी पसारा केल्या पोरांनी घरामध्ये आणि सोमवार कशी खाऊ राहिली. आणि बाई दोन बोके ना खाऊ राहिले.
मीच करते तर दादू तुझी मीच करते माझं माझं.
सो टाक त्यांना आवर पटकन, त्यांना टाकावर.
मी करत माझं माझं कर.
किती पसारा करून ठेवला पोरांनी.
त्याच्याशिवाय वाटतात अर्का उतरत नाही. नुसतं मांडी वेंडीचं मटण आणून ते चव नाही देत.
का ग? जेवायला.
जो दूध तापल्यावर घेते ना मी. दादू.
या बाई, गुळ आहे तुला बा.
हा, ए चला ग जेवायला.
परी सोबू. गिरा.
हा, आवरले आता पोरींनी सगळं इथं. चला, ए चल जेवायला. ते बाबाच ताटात जाईल. चला जेवायला. आता हे सगळे जेवायला बसले. गरम कढई आहे त्याच्यामुळे ना असे खूप घटना घडल्या आहेत गरम याच्यामध्ये. तेव्हा रिमोट नाही पाय, रिमोट चॅनल बदलू राहिलाय. जा जेवून घ्या, चला. मी ना बाजरीची भाकर आणि दूध खाणार आहे मस्त, त्याच्यात गुळ टाकून खूप आवडते मला, मस्त लागते. तर आई म्हटलं तुला शेवभाजी कर मम्मा, एकटीसाठी करायचं कंटाळा आणि मला मसाल्यात जास्त भाजी आवडतच नाही, म्हणजे मसाला आवडतच नाही मला जास्त. तर मस्त आता दूध आणि बाजरीची भाकर खाणार आहे. तर चला, आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. छोटासा ब्लॉग होता. सगळेजण जेवायला बसले, तुम्ही पण या सर्वजण जेवायला. शिव बाय बाय करा. I Shiv bye bye करा. बाय बाय. हां, बाय बाय करा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.